खाऱ्या पाण्याच्या अनोख्या विवरामुळे जगाच्या नकाशावर लोणार सरोवराचं नाव कोरलं गेलंय. हजारो वर्षांपासून लोणार अर्थात उल्कानगरी एक आश्चर्य ठरली आहे. या ठिकाणावर नेहमीच अद्भुत गोष्टींचा उलगडा होत गेलाय. प्राचीन स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरात होत असलेल्या किरणोत्सवामुळे लोणार पुन्हा एकदा चर्चेत आलंय. चौदा मे ते एकोणीस मे पर्यंत सलग चार दिवसांपासून भगवान विष्णूच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा अभिषेक होतोय. एकोणीस तारखेपर्यंत सूर्यकिरणांचा हा सोहळा भाविकांना तब्बल दहा मिनिटं अनुभवायला मिळतोय.
एकूण अठराशे अठ्याहत्तर साली त्या अगोदर मातीच्या थराखाली दबलेलं होतं, कारण मुघलांचे आक्रमण होण्याच्या आधी आपल्या काही विशिष्ट लोकांनी त्याला मातीने झाकून घेतलं होतं. परंतु काही कालानंतर ते उघडण्यात आलं, सर्वांसाठी खुलं करण्यात आलं. आज त्याच मंदिरामध्ये श्री विष्णू भगवान यांच्यावर सूर्याचा किरणोत्सव होत आहे आणि हा सोहळा बघण्यासाठी अनेक भाविक भक्त इथे येत आहेत. हा किरणोत्सव जो आहे तो एकोणावीस मे पर्यंत चालणार आहे, म्हणजे आणखी दोन दिवस तो चालेल. अकरा मेला तो सुरू होतो आणि एकोणीस मे पर्यंत तो राहतो. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे सप्तस्तरीय मंदिर आहे व लवणासुराचा वध लोणार सरोवरामध्ये झाला होता. त्यानंतर त्याची प्रकृ प्र-, प्रतिरूप म्हणून हे मंदिर इथे बांधण्यात आलं होतं. चालुक्य कालातील राजांनी विजया विजयादित्य यांनी या मंदिराची स्थापना इथे केलेली होती. आज हा किरणोत्सव सर्व लोकांपर्यंत पोहोचावा अशीच आमची इच्छा आहे. धन्यवाद.
प्रसिद्ध होतं आपल्या शिल्पकलेनं आणि आपल्या भव्यतेमुळं. आता ते प्रसिद्धीस पावलं आहे. या ठिकाणी होत असलेला किरणोत्सव अद्भुत, सुंदर, अवर्णनीय असा असलेला हा किरणोत्सव. अनेक रहस्य या मंदिराची झाकून राहिलेली आहेत, दडपलेली आहेत. एक एक रहस्य जसं जसं उत्पन्न बाहेर येत आहे तसं तसं लोकांचा लोढा या ठिकाणी वाढत आहे. या रहस्यांवर, याच्या इतिहासावर, या ठिकाणी झालेल्या अनेक जगन्मान्य राजांच्या भेटींवर, या ठिकाणी झालेले अनेक काही प्रसंग असतील, या सगळ्यांचा इतिहास हा लोकांसमोर आला पाहिजे. यासाठी लोणारकर टीम निश्चितच यापुढे काम करत राहणार आहे.
विश्वाला भुरळ घालणाऱ्या लोणार सरोवराच्या काठी वसलेल्या शहराला या किरणोत्सवामुळे एक वेगळं महत्त्व प्राप्त झालंय आणि उल्कानगरीच्या कुतूहलात आणखी भर पडली आहे. लोणार शहरासह सरोवराला ऐतिहासिक आध्यात्मिक वारसा लाभलाय. वैज्ञानिकदृष्ट्या देखील ही भूमी महत्त्वपूर्ण आहे. लोणार शहरात दैत्यसुदन मंदिरात भगवान विष्णूची पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध करतानाची मूर्ती आहे. मूर्तीच्या ललाटी म्हणजेच दैत्यसुदनाच्या मस्तकी चौदा मे पासून सूर्यकिरणांचा एक प्रकारे अभिषेकच होतोय. ही किरणं मूर्तीला आल्हाददायी स्पर्श करून भाविकांना सुखद अनुभूती देत आहेत. चौदा मे ते एकोणीस मे या कालावधीत सूर्यकिरणांचा हा उत्सव दहा मिनिटं सुरू असतो आणि ही मनोहरे दृश्य पाहण्यासाठी भाविक आणि पर्यटक देखील गर्दी करतायत. बुलढाणाहून अमोल गावंडेसह bureau report, Lokmat dot com.